जोरान बोला मा, छत्रपती शिवाजी महाराज की.
थांब, राशन कार्ड बघायला लागेल.
सांग ना.
तू आलता का मुटक्या खायला माझ्या?
आलतो.
पाचवीला.
5 वर्षाचा होतो तेव्हा आलतो तुझ्या मुटक्या खायला.
काय बोलतोस?
हे माहिती आहे का त्यांची काय आहे? नाही संपल्या एक घास इकडं अलगूच. आता कसं आमचं लक्ष नसेल ना, पिशवी कुठे बघू. हा, आईने बरोबर आयडिया दाखवली बघ.
हा बघा रुपांश.
दीदी रागवले.
बोल जय शिवराय. हा, जय शिवराय. मला बोलता नाही.
तोत्रा बोलत. ए, ते काय आहे?
मच्छर.
मच्छर. कुठे चालला?
Best of luck.
कुठे चालले? अरे ऐक ना, त्यावेळी काय सांगले माहितीये का? 3 दिवस झाले होते चालत निघले, अजून पोहोचला कसा नाही बोलतोय.
Welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईज, आज आहे शिवजयंती. शिवजयंती निमित्ताने मी चाललो आमच्या गावामध्ये. गावामध्ये पण आज शिवजयंती खूप थाटामाटाने आम्ही साजरी करणार आहोत आणि रुपांश आणि मी सुद्धा रेडी झालो आहे. कालच आम्ही गेलेलो सचिन कलेक्शनमध्ये आणि सचिन कलेक्शनमध्ये जाऊन सचिनला बोललो आम्हाला अशी प्रिंट पाहिजे, तर सचिनने आम्हाला अशी प्रिंट दिली, मास्टरने पण दिली. सचिनचे पण thank you आणि मास्टरचे पण thank you. तर चला गाईज, आता मी जाणार आहे गावामध्ये. मला अक्षय कांबळेचा फोन आला आहे की हे लवकर, आता आपल्याला शिवजयंती साजरा करायचा आहे आणि आम्ही जातोय शिवजयंतीला. तर नक्की तुम्ही आमच्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा. तर आता गावामध्ये जाऊन बघूया आपल्या पोरांनी कशी शिवजयंती साजरी केली आहे. तर नक्की हा ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही आज, कारण की आज मोठे भिंगार गावामध्ये सुद्धा जायचं आपल्याला. श्री छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि खूप मोठ्या उत्सवाने साजरी असते. डान्स वगैरे असतात तिथे आणि पोरा म्हणजे मित्रांचा जसा ग्रुप बनून ते दरवर्षीप्रमाणे थाटामाटाने आपल्या महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतात. तर चला माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा. आता मी जातो माझ्या गावामध्ये आणि शिवजयंती साजरा करतो.
चला तर आता पोचलोय गावामध्ये. गावामध्ये पोचलोय ना, चला आता आपण करूया शिवजयंती साजरा. इथे आहे आमचे काका आणि पाडवले काका सुद्धा आले. चला, नित्या काका, नित्या काका. आमचे गणेश नाना कुर्ता विरता घाला तर दोन्ही मस्त.
मी अचानक आलो ना या मुलाला घेऊन.
याला घेऊन आले का?
ते भोपरवरून रवाना.
भोपरवरून आले आमचे बाचोबा.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्र शास्त्र परांगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज के छत्रपती शिवाजी महाराज के जय भवानी.
जय. जय. जय.
जय भवानी. ओम नमः पार्वती पते. हर हर महादेव, हर हर
महादेव.
श्रीमंत श्री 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 छत्रपती
शिवाजी महाराज की जय. जोरान बोला.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजस्पती भूपती प्रजापती सुवर्णरत्नश्रीपती अश्वप्रधान वेष्टित अष्टवदान जागृत न्यायालंकार मंडित राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 श्रीमंत शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव.
चला गाईस, तर आता आम्ही आलोय फलावामध्ये. फलावामध्ये यायचं कारण म्हणजे दादाला द्यायचं होतं कुर्तं. काल लावटीला गेलेलो, लावटीवरून आलो. लावटीवरून आल्याच्या नंतर गाडीमध्येच कुर्तं होतं. मग दादाला बोललो डायरेक्ट उद्या तुला भेटा आणि उद्याच देता.
दादा ऑलरेडी व्हाईट रेडी. तर पोर बघायला बघायला चालले का?
हो हो, वाईट वाईट. हा, आज पोर कशी कोण दाखवलं, आज जयंती आहे.
पोर बघायला चालले नाही, मला वाटलं पोर बीर बघायला चालले. यो भेटला कुठं तुला मरोल खोनीचा? हा यो मरोल कुठं भेटला खोनीचा?
हा, मरवल इथं वडापाव खायतो, सिंगल वडा खायतो होता बोले, सिंगल वडा खातो जीवाला, या आला एवढा कमवता, आता फोर व्हीलर घेतले त्यांनी, एकच वडापाव खातो नाश्त्याला फक्त.
अरे हो ना, तो हेलिकॉप्टर बनवलेला तो बंद पाडला का यांचा?
तो बंद पडला.
ते आमची आमची नातेवाईक ती बहुतेक कंप्लीट नाही झाली, केस झाली असती त्याच्यावर.
उरलाच नाही का तो?
हा ना,
हा का?
मग तो घरावर कोसळला असता, यानं गावी अक्कल आहे इथे हेलिकॉप्टर.
खरोखर बनवला का?
विचार नाही, हेलिकॉप्टर बनवलेला,
ज्याने पैसे दिले मग ते काही नाही ना, ते यांनी तप्पीला लागला ना तो.
हेलिकॉप्टर बनवलेलं यावी.
हा, मग कोसळला, उडाच्या पहिलेच कोसळला का?
मग कोसाला उरलाच नाही तो.
नशीब उरला नाही.
ज्याही पैसे दिले ना पुरवले त्यांच्यावर केस झाली असती.
हा ना,
कसा वाटला मग तो? तुम्ही बसायला पाहिजे होता त्याच्यामध्ये, इकडे
काय हेलिकॉप्टर
याला याला बसवायला पाहिजे होता.
पलावाचे एक राऊंड मारायला पाहिजे होता. याला ना याने बिल्डिंग नसत्या बघला, याने दुसरा
पोचले ना, कोसळला नाही. यो रूम मध्ये कसा घुसेल तो बघला असता कोणाचा.
बसायला बसायला नाही, पहिला तो चालीनच कोसळला असता
हा ना,
100%.
पण डेंजर बनवलेला, चाका विका एकदम परफेक्ट बनवलेला आहे का?
हा ना, हा ना, इंजिन लावला होता का त्याला
हा चला गाईज, आता आता आम्ही ज्यूस पितो मस्त पैकी,
रिक्षावाला. हॅलो
ज्यूस प्यायला?
मस्त ज्यूस पितो.
कुठला ज्यूस?
बाकी काय नाही, जायचं आम्हाला पण पनवेलला भिंगार गावामध्ये, आणि मग आम्ही दाखवू तिकडे पोहोचल्यावरती शिवजयंती कशी साजरा करणार आहेत ते.
हॅलो, हाँ बोलिए. मानपाडा प्रीमियर पलावा,
पण आता आमची तर गेली गावामध्ये.
मानपाडा प्रीमियर पलावा.
तर चला माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू, बाकी बघा
हेलो,
नाना, कुठलं फ्लेवर आहे?
व्हिडिओमध्ये काय होतं काय नाही.
बोलो बोलो.
फ्लेवर आहे संत्री, मोसंबी.
आप लॅमिन.
चला गाईज, तर आता इथे शिवजयंती साजरा केलेली आहे बघा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. बाकी आमचे अनंता कालन भाऊ आलेले आहेत.
या कलिंगड खायला
नानाचा धाबा यांचाच आहे, पण आता चालवायला दुसरीकडे.
दुसरा आहे का ना? दोन आहेत ना.
हा तिकडे कुठला
कोणी पलावा, कोणी पलावा हा NX आहे नानाचा धाबा NX.
NX असं आहे काय? बाकी बाकी इकडे बिल लागले ना आमचे नगरपालिकेची माणसं कलिंगरा खायला. <laughs> येऊ कसा बिल लागले.
गाईज, सॅमीने दोन कलिंगड आणली, जाम बोललो दवा आणली.
हा
सॅमी thank you, आम्हाला कलिंगड आणले.
असं काही नाही. बाकी यावेळी सगळे 500-500 रुपये करलेलं, पोराई सगळे 500-500 करलेलं. माझं रल तर मग मी कलिंगड आणली असा. हा
नेहमीच आम्हाला सहकार्य करत असतो.
हो, ते तो कोंबरा गावा कापाचा आपला कोंबरा ज्याला का पोटान.
पण
ए पण मी काय एकदा खरं 1000 रुपये घेतलेलेत ना कोंबऱ्याला,
खाली ना
कवा आला? हा ए कवा रे कपला कोंबरा सांग.
असं ग खरं जीपे यालाच केले ना. टेरेस वा, टेरेस वा, हजार घेतलेलं. चला गाईच, आता कलिंगड इथे सपाट होतील. हे बघा. चला गाईच, फणसांची सीझन चालू झालेली आहे आमच्याकडे. बघा तुम्ही, इथं दोन फणस, इथे एक. अरे बाबा बाबा, इथं बरंच आहेत. अरे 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 अरे, अरे, चांगलं टांगल्या नेला मग झाला कामच. अरे बाबा बाबा, बरंच वरपर्यंत टांगल्या. बघा फणस किती येले. चला, मस्त पैकी काम झालेलं आहे. आत्या, चांगलंच काम झाले.
चांगले टांगले आणि वरपासून ते खालपर्यंत.
हो.
बुंद्या परत दिले ना फणस.
ये बघ ना किती येले आणि कुठं जायचं इकाला माझा ये?
ये ना बायकालेला मुंबईला.
बायकाला मुंबईला जायचा.
मग गावात ना कापणार.
<laughs> गावात कापतील ना, गावठी आहेत. इकडे बघ ना, इथं बी आले आणि बघ.
हे चाललं मोठा आले आणि एक खाते.
अरे एक इथं बघ किती आले आणि इथं इथं न दे बघ, हे बघ.
सगळं बुरपासून.
पण नाही, लय गोर लागते पण ह्यो. गोर लय.
वरती पण आहे.
चला गाईस, मी आता कपडे काढून ठेवता, कारण की मला संध्याकाळी जायचं आहे, पनवेलला जायचं आहे. ते दाखवीनच मी कुठं जाणार आहो आणि कुठं नाही, किती सेलिब्रिटी आहेत, किती जण आहेत, सगळं दाखवणार आहो. चला, माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. थोडासा तर आराम करता ना, मग निघायचा जायला आपल्याला पनवेलला.
अरे चल, चल, चल,
मोरा आरसा बिरसा मोरा माझा. ए, आरसा बिरसा मोरून टाका. हा का? इकडे या सगळे, इकडे या. ए अरे, मोरशील आरसा बिरसा. ए, आज के आज के रे. ए, आज के आज. हा, जोरान बोला मा, छत्रपती शिवाजी महाराज की. चला मग, जाऊ का आता आम्ही? जा तुम्ही खेळा, जा आता. हा? हा, मशाला आणतो. चालले आता आम्ही फिरायला कुठेतरी चालले. चल. हो, मशाला आलतो. ये जा तुम्ही खेळा जा आता. चला तर आता पोहोचलो आम्ही भिंगर गावामध्ये आणि पहिलेच आमचे मंडळाचे प्रमुख पाहुणे सुद्धा भेटलेले आहेत आणि आमचे सेलिब्रिटी आलेले आहेत. सेलिब्रिटी हाय.
अरे तुम्ही सेलिब्रिटी. Hello hello hello.
अरे भाई, तुम्हाला घरा आणायला जायला लागतं म्हणजे तो सेलिब्रिटी.
जाऊ दे, मी माझ्या भावासला दाखवते. बघा आज किती सुंदर दिसतोय, मस्त एकदम भारी.
अरे हो, मला कोणी दाखवलं दाखवलंच नाही.
हा, आणि कडा कडा बघा, कडा एकदम भारी यार.
भाई अंगठ्या,
अंगठा बघू, बंड बघू, पैसा आले.
साड्यांचे प्रमोशनच, जसं प्रमोशन भेटत हो.
<laughs> ए, डीट नका लावू, डीट नका लावू.
एक तर मला पचकाची सवय.
<laughs> चला चला.
अजून 2025चा मोठा धमाका बाकी आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. अजून सांगू नको कोणला, नाही तर लोक माहित आहे ना. हा.
तर गाईस, आम्ही मोठे भिंगारला, मोठे भिंगारच ना. हा इथं सॅमी, इथं अक्षदा. हॅलो, नाव काय तुझा?
मला काय माहिती.
हा, याची मजा आहे जरा.
नाव काय तुझा?
काम राशन कार्ड बघायला लागेल.
5 महिने झाले.
हो.
सांग ना.
तू आलता का मुटक्या खायला माझ्या पाचवीला?
आलतो. 5 वर्षाचा होतो जवळ तू तुझ्या मुटक्या खायला.
काय बोलतोस?
बघा इथं शिंगा खातान. तुझं काय चाललंय?
मुल्यापासून बी लागले तो.
अगं संपले बी.
अरे ये दोन संपवलं मी प्लेट, ही तिसरी आहे.
ही तिसरी, ही चौथी.
मग? नाही, ती त्यांची आहे.
दादांची.
आपल्या आपली पहिलीच आहे.
हा, ही पहिली प्लेट चालू आहे आता. आता इथं सॅमी, तू बी लाग ना बी. ते कसं खाते आता?
नाही, मला दोन दोन आहेत. दोन दोन प्लेट आहेत माझ्याजवळ.
एक मला दे मग त्यांच्या.
तुला असं झालं मी ब्लॉक कवा थांबवता आणि शिंगा कवा खाता.
तसं नाही होत मला.
हा.
असं तुला असं नाही तरी हसतच करा तू.
मग
हा हा, तुला असं.
कसा? हा हा, जरा सगळ्यांना भेटून ये जा ना. त्यांना विचार तुझं नाव का, सगळ्यांना विचार जा.
हा, तुझं नाव का सांग.
हा.
माझा GNS.
हा.
GNS Ganesh Patil.
Ganesh Patil ना.
हा.
तुझं नाव काय?
ते सोड, त्या दिदीला ती बघ रागात आहे बघ ती.
हा, तुझं नाव काय मग?
आपण आपण घरी बघू आपण त्यांचं नवीन माणसं.
टकला ना
मी टकलू झालोय.
ही कोण?
हिला हिला होता.
तू कोण?
ओळखून दाखव मी कोण आहे.
मी नाही ओळखत.
मी नाही ओळखत, पण मी ओळखते तुला.
हा, तिथं आमच्या अक्षदा फोटो काढते.
आणि दीदी बीदी बोलायची काही पद्धत बिद्धत काय आहे का नाही?
नाही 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 नाही, देवाने मला तोंडच नाही दिला दीदी बोलायला, म्हणून मी नाव सांगितलं. अरे कसं सांगतास? काय चालले तुमचा दोघींचा? अय बैरी, काय चालले?
काय बोलला यो?
बैरी.
बैरी बोलला.
आवाज नाही येत ना?
सेफ आहे ना, सेफ आहे ना, सेफ आहे. बहिणी सेफ आहे.
सेफ म्हणजे?
म्हणजे सुरक्षित.
सुरक्षित.
काय बरोबर.
हा, सुरक्षित, बरोबर बरोबर. हा, मी
आणि त्यांना त्यांच्या घराण्याला त्यांना पण थांबव.
हा बोला. ए लपतेस का? बोला बोला, तोंड दाखव ना आता. बाय कला रागवले.
हाय कर, हाय कर, हॅलो कर.
जे शेंगा का जे काय शेंगा घे.
घे.
नको.
घे ना.
बाय घाबरली.
बाय घाबरली, अरे लढल ती.
डायरेक्ट अशी तर घाबरणार नाही बाई.
<laughs> लागेल.
ती बोलायला तुझ्यापेक्षा डेंजर आहे हा.
हा, मग बोल ना. नाही.
ती व्हिडिओ मध्येच जापत, अशी नाही जापत.
ए, तू कितवीला आहे सांगला ना आम्हाला.
अशी जापत बघले तुझी व्हिडिओ.
अरे, पाचवीला सांगलं ना. मग.
अशी नको बोलतो व्हिडिओ कारू, तशी कार बोलतोय.
फेटा बिटा घालून काय चालले?
काय चाललंय बघ आता, कुठे काय चाललंय?
कुठं कुठं?
काय चाललंय बघ आता तू. चल आमच्या सोबत, समजेल तुला.
हा, हे कुठं झालं? शिवाजी महाराज ना.
बरोबर भेटला रस्ता.
बरोबर भेटलं, चुकलेलो आम्ही.
तिला तिला जापायला लावतो, तिला जापायला.
दीदी, हॅलो.
Hello guys.
Hello hello.
जा दीदीला सांग, मी बोलतो, जा, जा.
स्टॅच्यू.
दीदीला ऐकर.
स्टॅच्यू बनली.
हा बघा रुपांश. दीदी रागवले. दीदीशी बोल. दीदी असली बघ, असली. हाय, हॅलो दीदी.
बोल ना.
ए, ती नाही घाबरत हा,
ती घाबरली नाहीये.
सांग, बोल बोल. तू घाबरत नाही ना? तू मस्त शिव्या देतो रे, सांग. तू कसं शिव्या देतो मम्मी असं बोल.
गप्प बसले एकदम गप्प. बोल ना बाय.
बोल बोल. तू मला नको शिकू, तू मला नको शिकू, असं कोण बोलत होता?
बोल ना. शांत.
शांत चित्त दे, शांत चित्त. दीदी लाजते, घाबरत नाहीये. दीदी लाजते.
दीदी भरपूर लाजते.
हा.
आणि तुझं काय आहे? तू बघ बघ करतो.
काका वारले, त्याच्यामुळे मी हा टकलू केलाय.
टक्कू.
टकलू केलाय.
हा.
तर हाय हाय, जय श्रीराम.
हाय, हॅलो हॅलो हॅलो, जय श्रीराम बोल.
तू शेंगा खाशील का?
ये नमस्कार नमस्कार.
हा, जय मिठी मिठी मार त्याला.
हा.
पाया पर त्याचे, पाया पर.
हा.
त्याचे पाया पर.
हॅलो कर, हॅलो.
हा, मग जय शिवराय बोलतो तो.
हॅलो. जय शिवराय.
ना बोलते.
बोलल बघ ना.
तोत्रा बोलतो, तोत्रा.
तोत्रा.
बोल माझ्या बोल, बोल, चल बोल. बोल जय शिवराय. हा, जय शिवराय. मला बोलता नाही. मी तोत्रा बोलतो.
तोत्रा बोलत.
हा. मी त्याला बोलता, मला तोत्रा बोलतो मी.
हा ना.
हा, बरोबर.
बरोबर.
अरे बघ, सपाट झालं इथं.
यार, या दोन प्लेट आहेत ना इथे. अरे, दोन प्लेट आहेत ना. ती तिला तिला ती बघ, ती बघ, तिला जापतो व्हिडिओ मध्ये. तिला जापो जापो, जा लवकर.
जे जे धर. जे जे
बोल आता त्याच्याशी. त्याला बोल, बोल दादा.
बोल ना तू, बोल ना, बोलेल पाहिजे.
बोल दादा.
शांत बस दीदी. दीदी, दीदी बोलून टाक.
ती आरती बोलते. तुला तिची रील बघले का? नाही ना? मग तुला घरात दिल्यावर दाखवीन थांब. आता तिला ती बघ कशी शांत बसली. तिला सांग आता बोल ना.
एनर्जी कंझ्युम करून ठेवले स्टेजवरती, जास्त बोलणार. तू बोलशील ना स्टेजवर?
तो बघ, त्याची मम्मी नाही, पप्पा नाही, त्याच्यासोबत कोणच नाही आला.
जे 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 लवकर बघ.
तो एकटाच आलाय बघ तुला.
जे जे बाय. बरं इकडे बघ. आरती सांग ना.
तर गाईस
जेवत नाही. हॅलो गाईस, थांबलोय.
हा बोल. ए.
ताट बघा तुम्ही.
रुपांतल्या बारकी बोटी होती म्हणून मी मोठी बोटी बघून घेतलं.
तू डेंजरस. अरे अली.
आम्ही अजून सुरुवातच नाही केली.
आम्ही अजून सुरुवात केली नाही.
ए आगे आ.
थांब.
काले.
एक मिनिट थांब.
काले म्हणजे?
हा, आता बघ हा.
काले.
दारा केली.
ए काले काले तुम्ही नाही खाल्लंस ना.
त्यांना फक्त मी काकडी खाली फक्त.
त्याला भूक लागली.
मग काम आवरी भूक लागले.
सुरुवात करायला चांगले जाई बस.
चला आम्ही बी आता सुरुवात करतो जेवणाची. मच्छर पाहिजे मला.
काय पाहिजे तुला? मच्छर.
काय पाहिजे व्यवस्थित?
काय पाहिजे? मच्छर. मच्छर कुठे दाखव. मच्छर, हा मच्छर. भारी भारी. ए रुपांश, मच्छी पाहिजे का मच्छर? मच्छर. 101 कलाकार आले वाटतात. हो ना. ए मच्छर, बाहेर जायचं का आणायचा मच्छर? चालेल, चल मग, चल मग, चला मग, चला. जे ये तुला मच्छर नेला तुझा तिकडं. ए, मच्छर नेला.
नाही, मच्छर पाहिजे.
बघा आयडिया बघा यांची. नाही संपल्यावर लगेच ओटीम भरायची, ओटीम भरून घरा. पिशवी कुठे बघू? पिशवी लपून ठेवले.
तुझ्याजवळ ठेवले ना.
हा.
डबा दिलता ना तुझ्याजवळ?
डबा तुम्ही मांडीव घेतले.
अरे भाई, तूच तर बोलला ना राहिल्यावर तू घरी घेऊन जाशील.
हसा का?
सॅमी काय बोललं माहिती का आम्हाला की तुम्ही हे खाऊ नका, काय होतं सुरमई, दोन्ही सुरमईची ओटी तो घरी घेऊन जाणार आहे. हा.
पण मस्त आयडिया बरोबर केले. नाही संपल्यावर आयडिया माहिती आहे का त्यांची काय आहे? नाही संपल्यावर एक घास इकडं अलगूच. आता कसं आमचं लक्ष नसेल ना, पिशवी कुठे बघू. हा, आईने बरोबर आयडिया दाखवली बघ. कसे दाखव, कसे दाखव. हा, मग त्याच सांग, पहिलं तेच बोललो ना. वाट बारणीला आले आणि वाट बारणीला. ए मच्छर, मच्छर बोल, मच्छर, मच्छर.
मच्छर कोलंबा.
कोलंबा, हा मच्छर कोलंबा.
ए, ए, ह्याला काय बोलतात?
कोलंबा.
काय बोलतात ह्याला?
कोलंबा.
कोलंबा.
काय, नीट बोल, नीट बोल, सांग.
कोलंबी.
कोलंबी.
काय बोलतात?
त्याला काय बोलतात?
तू सांग, तू सांग.
कोलंबी.
हा.
तर काहीच तुम्ही कॉमेंट करून सांगा की कोळंबी
का कोलबी? हा.
कुठली राईट आहे.
काय हो?
कोलबीला जास्त कमेंट येते.
हा, ह्यो काय हो?
सुरमय नाही, तू काय आहे ते काय आहे?
ते काय आहे? मच्छर.
मच्छर.
कमेंट करून सांगा आता.
आता कमी.
मच्छी आहे ती मच्छी.
हा, आत्ता बरोबर बोलला तो.
आवाज आहे.
माहीतच नाही तुला. मच्छर मच्छर बोलत बोलत.
आज अनेक आई वडील आपल्या लहान मुलांना कलाकाराच्या माध्यमातून घडवत असतात. अशीच एक बाल कलाकार सांज पाटील आपल्या समोर उभी आहे. या छोट्या कलाकारासाठी आपण एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या स्वागत करूया.
कुठे चालला? कुठे चालले? अरे ऐक ना, त्यावेळी काय सांगले माहितीये का? 3 दिवस झाले होते चालत निघले, अजून पोचला कसा नाही बोलतोय. मी बोललो पायान काट टोचले ना त्याचे.
पाणी चालतंय तो.
ए सावकाश जा ग, परशील. हा. चला, मोठ्या भिंगारला जाऊन आलो आम्ही आता आणि भिंगार गावातून आता इथेशी नीला सोडायला न्यायला बाबा. इथेशी आमची सेलिब्रिटी बघा.
सेलिब्रिटी.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
काम असतो की बहिणीला घ्यायला या, सोडायला जा.
हा. आता तुमचं काय म्हणणं दादा?
नाही, बरोबर बोलले.
जास्तच लार वाटत नाही?
नाही, बहिणीचं लाड करायलाच पाहिजे. का नाही करा?
आणि भावाने भाकऱ्या पण दिल्या.
हा ना, भाकऱ्या पण दिल्या.
भाकरी दाखव आपल्या भाकरी.
बॅग, बॅग.
हा, भाकरी.
4-5 दिवस तरी खा, 4-5 दिवस तरी.
चला गाईज, आता आम्ही चाललो घरी.
Bye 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 bye.
घरी जातो आम्ही, कारण की इकडे बघा आमचं रुपांश कसं झोपले आणि आपल्या बघा मूर्त्या मस्त पैकी आहेत बघा.
उशीर पण झाला.
सत्कार झाले आणि उशीर पण झालेला आहे आणि आता आम्ही निघतो घरी जायला. आमच्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा. जर माझ्या सॅमी कलन ऑफिशियल या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ताच करा. तर जय हिंद, जय महाराष्ट्र. ब्लॉग इथेच संपवतो घोटगावामध्ये.